नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
प्रेक्षकांनो, एस न्यूज महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आता आपण थेट आज कोरेगाव भीमा इथे अभिवादन करण्यासाठी स्वतः रील स्टार आलेले आहेत. साहेब, आज तुम्ही अभिवादन करण्यासाठी आले आहात, स्वतः आपण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असता, लोकांना काय संदेश देणार आहे त्या माध्यमातून?
कोणाच्या बापाला पण घाबरू नका, कारण आपल्या मागं जो बाप आहे ना तो सगळ्यांचाच बाप आहे. आपण लय डेंजर आहे. आपल्या मागं संविधानाची ताकद आहे. संविधान कधी बदलू शकत नाही आणि बाबासाहेब कधी चुकू शकत नाही. आपण आपलं रक्त बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. आज भीमा कोरेगावला इतक्या संख्येने आपले लोक येतात. हे आपला समाज भरपूर आहे, फक्त झोपलेला आहे. हा जर जागी झाला तर लय बेकार विषय होईल, एवढं सांगतो.
या झोपले या झोपलेल्या लोकांना तुम्ही तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून काय संदेश देणार आहात?
सगळ्यां यावेळेस जे भीमा कोरेगावला आले नाही त्यांनी घरात बांगडे घालून बसा, हा, आणि घरातले राहिलेले भांडे घासून घ्या. कसं आहे, जो माझ्या भीमासोबत एक नाही मी समजतो त्याचा बाप एक नाही. जय भीम.
आपण त्यांना विचारणार, साहेब कुठून आलेला आहात, अभिवादन केलं काय, काय सांगणार आहे तुम्ही?
आम्ही जामखेडहून आलोत, आत्ताच अभिवादन करून आलोत.
अभिवादन किती जण आलेले आहेत, काय लोकांना काय लोक आज आपल्याकडे शौर्य दिन आपण साजरा करत आहोत,
हां, आम्ही दहा जण आलेलो आहेत.
हां,
उत्साहामध्ये लोक आलेले आहेत, कुठून आलेले आहेत तुम्ही, काय सांगणार आहे लोक?
आम्ही जामखेडमधून आलेलो आहेत. आमच्या पाचशे शूरवीरांना आम्ही मानवंदना दे देण्यासाठी आलेलो आहोत आणि आता बरीचशी गर्दी जमायला लागलेली आहे. लोकांचा बी प्रतिसाद जास्त आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बरेचशा सोयीसुविधा पण व्यवस्थित केलेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाने सर्व ज्या त्या ठिकाणी वयस्कर माणसांचे ज्यांचे हाल वगैरे होते त्यांना ॲम्ब्युलन्सची याची सुविधा आहे. एक नंबर म्हणजे असं सगळं जिथले तिथे व्यवस्थित केलं आहे. मी सर्वांचे महाराष्ट्र शासनाचे आणि यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि जय भीम बोलतो.
आपण बघू शकता आपल्यासोबत इतर पण काय आहेत आपल्यासोबत, त्यांना पण विचारूया आपण. दादा, तुम्ही कुठून आलेत, काय सांगणार आहेत, कशासाठी आले, कुठून आले तुम्ही?
दौंडवरून.
सांगा सांगा, बोला बोला, नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
काय बोलू? साहिल.
साहेब, कुठून आले तुम्ही?
दौंडवरून आलो आम्ही.
दौंडून. कशासाठी आले तुम्ही?
भीमा कोरेगावला
भीमा कशा भीमा कोरेगावला कशासाठी येतात नेमकं, म्हणजे काय आहे?
स्तंभाचं दर्शन करायला.
स्तंभाचं दर्शन करण्यासाठी आले तुम्ही इथे?
हां.
बाबासाहेबाच्या दर्शनाला.
बाबासाहेबाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आपण आपल्यासोबत इतर पण काही ताई आहेत, आपण त्यांना विचारूया. ताई, तुम्ही कुठून आलेले आहात? औरंगाबादहून. कशासाठी आलेले आहेत तुम्ही?
आज शौर्य दिनाचं विजयस्तंभाला जय भीम बोलायला.
शौर्य दिनाच्या उदयस्तंभाला जय भीम बोलण्यासाठी आलेले असं का?